हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. आता लवकरच आपल्या सगळ्यांचा, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा गणपती बाप्पा, त्याची जयंती लवकरच येत आहे. त्यासाठी प्रत्येक वेळेस मोदकच केले पाहिजे असं काही नाही. चतुर्थीला आपण मला लाडूही खूप आवडतात, तर मी ह्या लाडूच्या याचा मोदक बनवले तरी चालतील. खूप बाप्पाची आता लवकरच गणेश जयंती येत आहे, तर मी तुम्हाला छान असा, कोणी याला चुट्याचा लाडू म्हणतं, कोणी मुटकुळ्याचा लाडू म्हणतं, कोणी चुरम्याचा लाडू म्हणतं. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे दीड वाटी. तुम्ही कुठलंही भांडं घ्या ते प्रमाण, आणि सगळ्यात सोपा करायला म्हटलं ना तर हा लाडू आहे. पण तो नेमकी सगळ्यांना असं वाटतं खूप अवघड आहे, पण हा लाडू खूप सोपा असा आहे. रोजचंच आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते दीड वाटी घेतली तर दीड वाटी, भांडं घेतलं तर दीड भांडं, आणि त्यात अर्धाचा अर्ध भांडं रवा घेतलेला आहे. जर पीठ तुमचं जाड असेल तर तुम्ही रवा नाही घेतला तरी चालेल. आणि अर्ध भांडं तूप घेतलेलं आहे. तर आता आपल्याला यात दोन चमचे फक्त तूप टाकून घ्यायचंय आणि छान हे असं चोळून घ्यायचंय. पिठाला मिक्स करून घेतलंय. आता गारच पाणी मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही इथे दूधही वापरू शकता, पण दुधाने काय होतं, लाडू लवकर खराब होतो, म्हणून मी इथे दूध न घेता पाणीच घेतलेलं आहे. हा लाडू दहा ते पंधरा दिवस आरामशीर टिकतो. आता छान घट्ट असा गोळा आपल्याला याचा करून घ्यायचा आहे आणि खूप मळायची पण गरज नाही याला. आता काय करायचंय, एक छोटासा असा गोळा घ्यायचा आहे, त्याला सिलेंडरचा आकार द्यायचा आहे आणि बोटाने फक्त हे असं करून घ्यायचंय. मी परत करून दाखवते तुम्हाला. तुम्ही असं गोल करून असं चपटं केलं तरी चालेल, पण या पद्धतीने जर केलं तर पूर्ण आतमध्ये तो छान तळला जातो, म्हणून असं करून घ्यायचंय. बघा या पद्धतीने मी सगळे बनवून घेतलेले आहेत. आता मी ते कढई घेतली आणि जे आपण तूप घेतलेलं होतं ना त्यात ह्याच्यातलं तूप ते तळण्यासाठी टाकून घेतली. इथे तुम्ही तेलही वापरू शकता, असं काहीच नाही. आता मीडियम गॅसवर हे छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अजिबात मोठा गॅस करायचा नाहीये. जर तुम्ही मोठा गॅस केला ना तर ते वरती तळले जातील किंवा मग जळतील आणि मग आपला लाडू चांगला नाही लागणार. म्हणून फक्त मीडियम गॅसवरच छान मस्त असे चॉकलेटी कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत.
बघा किती छान कलर आलेला आहे. या पद्धतीने असा डार्क ब्राऊन कलर आला की आपण ते काढून घ्यायचे. काय करायचंय, हे जे तळलेले आहेत ना ते आपल्याला असे छान तुकडे करून घ्यायचे. ते अगदी खुसखुशीत छान तळलेले असतात तर लगेच तुकडे होतात. आणि गार झालं की मग मिक्सरच्या भांड्यामधनं छान बारीक करून घ्यायचंय. गार झाल्यावरच करायचंय, गरम जर केलं तर तुमचा लाडू लवकर खराब होऊ शकतो. छान असं खूप बारीक होतं. तुम्ही जर हे नाही चाळलं तरी काहीच हरकत नाही, आणि तुम्हाला जर चाळून घ्यायचं असेल तर तुम्ही असं बारीक आवडत असेल तर तुम्ही चाळून घेतलं तरी काही हरकत नाही. छान रव्यासारखं स्ट्रक्चर तयार होतं आणि डायरेक्ट असंच घेतलं तरी काही हरकत नाही. आता माझं छान बारीक झालेलं आहे, मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी चाळणी घेतली, मी डायरेक्ट तसंच घेतेय. असं छान आपल्याला आता हे बारीक करून घेतलेलं आहे. आपण काजू घेतलेत आणि पाच ते सहा बदाम घेतले, ते छान असे कुटून घेतलेले आहेत. ते छान आता आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटले तर घाला, नाही घातले तरी हा लाडू छानच लागतो. राहिलेलं तूप होतं ना ते मी टाकून घेते. अर्धच भांड तूप आपल्याला लागलेलं आहे, खूप तूपही याला लागत नाही. आणि जितकं आपण पीठ आणि रवा घेतलेला होता त्याच्या निम्मा गूळ घेतलेला आहे. गूळ मी चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा मग गुळाची पावडरही घेऊ शकता. टाकून घेणार आहे एक चमचा वेलची आणि जायफळाची पावडर. आता हे गरम असतानाच यावर टाकून घ्यायचंय आणि छान कालवून घ्यायचंय लगेच. तुम्ही इथे पिठी साखरही वापरू शकता. आपण छान हे ड्रायफ्रुट्सही यावर टाकून घ्यायचे. बघा आपली कढई सुद्धा अजिबातही खराब झालेली नाहीये, इतका छान हा लाडू तयार होतो.
स्ट्रीमर लोक आहेत ना बाबा.
थोडंसं गार झालं, खूप वेळ नाही लागत याला, थोडंसं गार झालं की तुम्ही लगेच याचे लाडू वळवू शकता. बघा किती सुंदर असा हा लाडू तयार होतो. आणि मी इथं काय केलंय, थोडीशी खसखस घेतलेली आहे. खसखस ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी काही हरकत नाही. थोडीशी खसखस अशी लाडूला छान लावून घ्यायची बघा या पद्धतीने. आणि तुम्ही यात जरी खसखस टाकली तरी काही हरकत नाही. मी वरतून लावली म्हणजे छान दिसते. तुम्ही डायरेक्ट याच्यात हे करून घेतली तरी चालेल. तुम्हाला जर असं वाटतं की आपल्याला बाप्पासाठी करायचे आहे तर तुम्ही या पद्धतीने बघा, मी तुम्हाला दाखवते, मोदकही खूप छान तयार होतात याचे. तुम्ही याला मोदकाचाही आकार देऊ शकता. बघा किती सुंदर असा आपला मोदकही तयार होतो आणि लाडूही तयार होऊ शकतो. बघा मैत्रिणींनो, इतक्याशा घरातल्याच सामानात इतका सुंदर असा आपला लाडू आणि मोदकही खूप छान असे तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा. हेच जर आपण प्रसाद आणायला गेलो बाहेर तर खूप पैसे लागतात. आपण घरच्याच साहित्यात इतका सुंदर सगळ्यांना आवडणारा आणि मुख्य म्हणजे बाप्पाला आवडणारा असा पदार्थ घरीच बनवू शकतो. तुम्ही या गणेश जयंतीला नक्की करून बघा. आजची माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.